नमस्कार मित्रांनो, savlyachi janu savali या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण हनीमून स्पेशल असा हा भाग पाहणार आहोत. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत ती म्हणजेच की हनीमूनचा प्लॅन सक्सेस झालेला असतो. ऐश्वर्याने खूप काही कुरघोडी या प्लॅनमध्ये आणलेले असतात, घातलेले असतात, पण त्या सर्व गोष्टींना मात करत मात्र इथे हनीमून सक्सेस झालेला असतो. मेहेंदळेच्या घरामध्ये शेवटी पाळणा हलणार असतो आणि सारंग सावली गोड गोंडस मुलाला जन्मसुद्धा देणार असतात. त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऐश्वर्या ही आई होणार नाही आणि हे सगळं सत्य ह्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत. ऐश्वर्या आई न होणार, त्यामुळे महेंद्रच्या कुटुंबामध्ये कोणीच आई होऊ ना होणार नाही किंवा मी होऊ देणार नाही असा तिनं जो इथे वसा उचललेला असतो तिच्या त्या सगळ्या काही गोष्टीवर पाणी फिरलेलं असतं. ती स्वतःच त्या गोष्टी प्रेक्षकांनो कबूल करत असते. काय आहे एपिसोड सविस्तर जाणून घेऊया. चला सुरुवात करू. तर होतं असं, ऐश्वर्या छान तयार झालेली असते, तिच्या रूममध्ये येते. ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, या जगामध्ये माझ्या एवढं कोणी सुंदर नाही आणि तिलोत्तमानंतर माझाच नंबर आहे. ऐश्वर्या, तू फक्त आई होऊ शकत नाही हीच एक गोष्ट तुझ्यामध्ये नाही आहे आणि तू आई कधीच होणार नाही ही जरी गोष्ट खरी असली तरी मी मेहेंदळेंच्या घरात पाळणा हलू देणार नाही असं तिनं स्वतःशी ठरवलेलं असतं. माझ्या पोटी कोणी जन्म घेणार नाही तर ह्या मेहेंदळेच्या घरात छोटी छोटी पावलं दुडदुडणार नाहीत असं ती बोलत असते. आणि आता राहिला प्रश्न कोणाचा तर ताराचा. मग तिनं ताराकडे जाते. ताराकडे गेल्यानंतर ती बोलत असते, तू एवढी फेमस आणि प्रसिद्ध गायिका आहेस, मूल बाळ संसार ह्या गोष्टीमध्ये तू डोकं घालू नकोस. जर मुलाला जन्म देत बसलीस तर मूल सांभाळण्यात तीन वर्ष जातील, हे नऊ महिने आणि जवळपास चार ते पाच वर्ष तुझ्या तू करिअरमधले वाया घालवशील. त्यामुळे विचार कर, मुलं नंतर जन्माला घालू शकतेस पण सुरुवातीला करिअर महत्त्वाचं. माझ्या खूप अशा मैत्रिणी आहेत ज्या की सिंगर आहेत, त्यांनी पहिली प्रायोरिटी ही करिअरला दिली. त्यावर तारा म्हणत असते, हो वहिनी तुम्ही नका काळजी करू, मी संसार या भानगडीत पडणार नाही. तिच्या ह्याच्यातला एकतर काटा गेला, पण सावली सावली आणि सारंग मात्र तिच्या हाताला येत नसतात. इकडे यांचा रोमांस, त्याचबरोबर एकमेकांप्रती असलेलं प्रेम फुलत असतं. सारंगने सावलीसाठी सुंदर अशी साडी आणलेली असते आणि त्यानं हीच साडी नेस म्हणून सांगितलेलं असतं. बाजूला जाऊन टेप रेकॉर्डवरती त्याने एक सॉन्ग ऑन केलेलं असतं, माझे माहेर पंढरी, आणि ते गाणं गायलेलं असतं सावलीने. जेव्हा हे गाणं पूर्ण तिलोत्तमाच्या घरामध्ये मेहेंदळे कुटुंबामध्ये घुमत असतं, ताराच्या कानी तो आवाज पडतो आणि तारा तिथे धावतच येत असते. तिला असं वाटतं सावली गाते की काय, तिला प्रश्न पडतो. आणि तेव्हाच मात्र सारंग तिला विचारतो, तू माझ्यापासून काही लपवत नाहीयेस ना? तुला सांगू, ह्या गाण्या इतकंच माझं तुझ्यावर प्रेम आहे, कारण मला हे गाणं प्रचंड आवडत आहे. आता मात्र इथे ताराने हे सगळं काही ऐकलेलं असतं, त्यामुळे तिचा जीव थोडासा बरा झालेला असतो किंवा तिच्या जीवात जीव आलेला असतो की कमीत कमी सारंगने ह्या गोष्टी तरी बोलल्या नाही किंवा सावलीने सारंगला हे सांगितलेलं नाही की हे गाणं मीच गायलेलं आहे म्हणून. आता सगळे जोडपी खाली आलेले असतात आणि सगळी जोडपी खाली आल्याच्या नंतर आपली गोड, क्यूट आणि नाजूकशी कळी म्हणजे सावली छान अशी तयार होऊन आलेली असते. सावळा जरी रंग असला तरी मन किती सुंदर आहे आणि त्याचसोबत ही विठ्ठलाची सावली आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे तिच्या त्या निरागसतेमध्ये दिसून येत आहेत. आता जेव्हा सावली खाली येते, सारंग तिला घेऊन येत असतो. खरंच सावली खूप सुंदर दिसत आहेस असं इथे तो तिला बोलत असतो. आणि तेव्हाच मात्र आता इथे बबलूच्या अँकरिंगच्या आवाजामध्येच ट्रूथ अँड डेअरचा आता इथे गेम रंगलेला असतो. खरं तर त्याला एक वर्ड वापरायचा असतो, तो म्हणजेच की अग्निपरीक्षा. आता तुम्हाला जर हनीमून रंगवायचं असेल तर तुम्हाला अग्निपरीक्षा द्यावी लागेल. मग ती कुठली अग्निपरीक्षा असं सगळं जण विचारतात. कुठलीच नाही, आपल्याला फक्त आणि फक्त इथे गेम खेळायचा आहे असं इथे तो बोलतो. अच्छा, गेम खेळायचा आहे, कुठला गेम खेळायचा आहे? तर मग तो ट्रूथ अँड डेअरचा गेम खेळायचा आहे. आता बॉटल फिरवली जाते आणि सुरुवातीला इथे राजकुमारकडे ती बॉटल जाते आणि तो बोलत असतो ट्रूथ. तेव्हा ऐश्वर्या विचारत असते, मी विचारणार आहे प्रश्न आणि तुम्ही कधीच बाबा होऊ शकणार नाही किंवा आत्तापर्यंत तुम्ही बाबा झालेला नाही आहात, तुमच्या पोटी बाळाने जन्म घेतला नाही म्हणून तुम्हाला त्याचं कधी गिल्ट वाटतंय का? सारंग म्हणत असतो, हा काय प्रश्न आहे वहिनी, ऐश्वर्या असा प्रश्न नाही विचारायचा. त्यावर मात्र राजकुमार अगदीच तिला साजेसं उत्तर देतो, अजिबातच मला तसं काही वाटत नाही, मी माझं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे, मेहेंदळे कुटुंबामध्ये मी माझं काम चोख करत आहे, व्यवस्थित करत आहे आणि आमच्याकडे लवकरच आमचा परिवार सुखी होईल अशी आशा आहे. इकडे मात्र आता नीलकडे सुद्धा आलेलं असतं, तो सुद्धा ट्रूथ बोलत असतो. आणि तेव्हाच मात्र आता इथे तुम्ही ऐश्वर्याला प्रपोज करायचा आहे अगदीच फिल्मी स्टाईलमध्ये. तेव्हा नील बोलत असतो, त्यासाठी तर मी कधीही तयार आहे, असं इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता तो लगेचच तिला प्रपोज करायला घेत असतो आणि प्रपोज मात्र अगदीच हटके आणि वेगळ्या स्टाईलमध्ये तो करत असतो. आणि तेव्हा तो म्हणत असतो, तुला मी कधीही प्रपोज करायला रेडीच असतो ऐश्वर्या, तू जेव्हापासून माझ्या आयुष्यात आलीस तेव्हापासून मला भरभरून आनंद, भरभरून प्रेम दिलेला आहेस आणि माझं तुझ्यावर प्रचंड प्रेम आहे. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता तो बोलत असतो. आता सेकंड राऊंडला असतं ते म्हणजेच की इथे तारा. आता तारावर सुद्धा ती ट्रूथच बोलत असते. तेव्हा बबलू म्हणत असतो, मी विचारणार आहे तारा मॅडम, मला एक गोष्ट सांगा, जेव्हा जेव्हा सावली मॅडम तुमच्या गाण्याच्या वेळी नसतात तेव्हा तुम्ही गातच नाहीत किंवा तुमचं गाणंच त्यावेळेला होत नाही, असं का? तेव्हा आता तारा म्हणत असते, असं काही नाही, लहानपणापासून सावली माझ्या बरोबर आहे आणि तिची मला सवय झाली. सगळा सेटअप असो, मेकअप असो, माझा कॉस्ट्यूम असो, ह्या सगळ्या गोष्टीत इथे सावली असते, म्हणून माझं शक्यतो गाणं होत नाही. तेव्हा सोहम म्हणत असतो, म्हणजेच काय तर सावली वहिनी तारासाठी लकी आहे. आता इकडे सावली आणि सारंग एकमेकांना पाहतच हसत असतात. तर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा पुन्हा सेम प्रोसेस झालेली असते. आता पुन्हा एकदा इथे ट्रूथ आलेलं असतं ते म्हणजेच सावलीवरती, आणि सावलीसुद्धा म्हणत असते ट्रूथ.
की.
त्यावर आता अमृता म्हणत असते, हो मी आता सावलीला विचारणार आहे. सावली, मला एक गोष्ट सांग, तू एवढे दिवस झालं तारासोबत गातेस, मग तुला असं कधी वाटलं नाही का की तारासारखाच गोड आवाज आपला सुद्धा असावा? तेव्हा आता आता सावलीला हा प्रश्न पडलेला असतो, आता काय उत्तर देऊ, हा तर आवाज माझाच आहे, मीच ती गायिका आहे. आणि तारा तिच्याकडे पाहतच असते, पण सावली मात्र काहीच बोलत नाही. प्रेक्षकांना पुढील भाग इंटरेस्टिंग म्हणजे खूपच इंटरेस्टिंग आणि धमाकेदार असा होणार आहे, कारण आता हनीमून झाल्याच्या नंतर इथे सावलीला कोरड्या उलट्या होत असतात, सावली प्रेग्नेंट असते आणि मग आता तिचं बाळ कसं पाडायचं यासाठी ऐश्वर्याने ताराला व्यवस्थित प्रिपेअर केलेलं असतं. आणि म्हणूनच आता जेव्हा सावली काम करत असते आणि सावली काम करत असताना तारा तिचा चष्मा कसा खाली पडेल याची काळजी घेते आणि चष्मा खाली पडल्याच्या नंतर मात्र तिला ती जमिनीवर आणि पोटावर पाडण्याचं करत असते, जेणेकरून इथे ती बाळाला जन्म देऊ नये किंवा पुढची जी काही प्रोसेस आहे ती होऊ नये म्हणून ह्या सगळ्या गोष्टी इथे ताराला करायच्या असतात. जेव्हा आता चष्मा बाजूला पडतो, सावली पुढे चष्मा शो शोधण्यासाठी जाते, तेवढ्यातच आता तारा तिथे असणारा मॉप तिच्या पायामध्ये अडकवत असते, जेणेकरून सावली खाली पडेल. पण प्रेक्षकांनो, सावलीचं जे इथे नशीब आहे ते एवढं मजबूत असतं, सावली पडली तरीसुद्धा इथे मात्र तिला काहीही होत नाही. तेवढ्यातच आता ती चष्मा शोधत शोधत बऱ्याच ठिकाणी पाहते आणि पाहिल्याच्या नंतर तिथे बाजूला जो कूलर असतो तिथेपर्यंत जाऊन ती पोहोचते. तारा मॅडम तारा मॅडम म्हणून आवाज देते, पण तारा तिथून निघून गेलेली असते. आणि तारा तिथून निघून गेल्याच्या नंतर सारंग मात्र धावत येऊन सावलीला तो चष्मा देतो आणि सारंग इथे सावलीचा जीव वाचवत असतो आणि तो म्हणत असतो, सावली आता तुला काळजी घ्यावी लागणार आहे, कारण तुझ्या पोटामध्ये आपलं प्रेमाचं प्रतीक आहे आणि त्यामुळे तुला व्यवस्थित काळजी घ्यावी लागणार आहे. तू असं हलगर्जीपणा करू नकोस. इतर लोक आहेत घरातील कामं करण्यासाठी, तूही कामं करायची नाही आता इथून पुढे. कोणी काही जर म्हटलं तर मला सांग आणि मी आईला सांगतो हे सगळं काही, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तर प्रेक्षकांनो, आता खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट इथे येणार आहे, तो म्हणजेच की आपल्या सारंग आणि सावलीच्या पोटी एक गोड गोड असं गोंडस बाळ मात्र जन्म घेताना आपल्याला दिसणार आहे. आणि तेव्हा आता इथे मात्र जी काही सावली आहे ती मात्र तिलोत्तमाची लाडकी सून म्हणून मिरवणार आहे. तर प्रेक्षकांनो, खूपच सुंदर असा हा एपिसोड झालेला आहे, त्यामुळे नक्कीच एपिसोड एन्जॉय करा. आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंटद्वारे तुमचा अभिप्राय कळवा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.